मित्रांनो, व्हिडिओ नंबर 262. चला आता सुरू करूया आणि पाहूया आजचा काय विषय आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे भारतात आढळणाऱ्या पोपटांची वैशिष्ट्ये काय ती बघूया. भारतात आढळणाऱ्या लहान पोपटांचे शास्त्रीय नाव लोरिक्युलस व्हॅनलिस आहे. त्याला कात्रा असेही म्हणतात. त्याला कात्रा असेही म्हणतात. त्याची लांबी सुमारे 14 सेंटीमीटर असून तो साधारणपणे चिमणीपेक्षा थोडा मोठा असतो. पुढे बघूया मित्रांनो. पोपट हा लहान झाडे, कळकाची बने, झाडांच्या बागा आणि मळे यात राहतो. शरीराचा रंग गवतासारखा हिरवा तर पंख आणि शेपटी गडद हिरव्या रंगाची असते. शेपटी मोठ्या पोपटाच्या तुलनेत आखूड असल्यामुळे त्याला लांडा पोपट असेही म्हणतात. Very good. पुढे बघूया मित्रांनो. हा पक्षी झाडावर राहतो. दाट हिरव्या पालवीच्या झाडावर बसला तरी ओळखता येत नाही. झाडावरून उडाला तर तो दिसतो. चोच लाल वाकडी असते. डोळे पिवळसर पांढरे असतात. डोळे पिवळसर पांढरे असून डोळ्याभोवती पिवळे कडे असते. नराच्या गळ्याजवळ अथवा कंठावर निळा डाग असतो, पण मादीच्या कंठावर नसतो. पाय पिवळसर किंवा फिकट नारिंगी ते लाल असतात. पुढे बघूया मित्रांनो. पोपट एकटा अथवा लहानशा थव्याने वावरतो. वड, पिंपळ आणि इतर झाडांची फळे, फुलातील पुंकेसर, पंगाऱ्याच्या फुलातील मकरंद इत्यादी तो खातो. त्याचे वैशिष्ट्य म्हणजे फांदीला उलटे लटकून तो फळे खाताना दिसतो. Very good. ताडाच्या झाडाला टांगलेल्या मडक्यातील ताडी पितो. झाडावरून हिंडत असताना अथवा हवेत उडत असताना आवाज काढतो. वटवाघळाप्रमाणे झाडाच्या फांदीला पायांनी उलटे टांगून घेऊन तो रात्री झोप काढतो. बापरे. झाडाच्या खोडावर चोचीने कोरून ते घरटे तयार करतात. Very good. तसेच झाडावरील एखादी पोकळीही ते घरटे म्हणून वापरतात. घरट्यात मादी 3 अंडी घालते.
अंडी लहान व पांढऱ्या रंगाची असतात. लहान पोपट स्थानिक स्थलांतर करतो. लहान पोपट स्थानिक स्थलांतर करतो. त्याला पिचू पोपट, निळकंठ पोपट आणि भारतीय निळकंठ पोपट अशी नावे आहेत. पुढे बघूया मित्रांनो, भारतात लहान पोपटाची अजून एक वेगळी जाती आढळते. मोठे पोपट देखील विविध रंगाचे व आकारमानाचे असतात. त्यांची लांबी 20 ते 100 सेंटीमीटर असते. ते जगात सर्वत्र आढळतात. दक्षिण अमेरिका व ऑस्ट्रेलिया येथे त्यांच्या विविध जाती आणि प्रकार सर्वाधिक आढळून येतात. पुढे बघूया मित्रांनो, बहुतेक मोठ्या पोपटाचा रंग भडक हिरवा असतो. काहींच्या शरीराचे भाग लाल असतात. लाल, पिवळे, हिरवे व काळे असतात. शरीराचे डोके, मान व धड असे तीन भाग असतात. चोच आखूड, मजबूत व बाकदार असते. वरच्या चोचीचा अर्धा भाग कवटीच्या जुळलेला असून तो थोडाफार हलविता येतो. त्यामुळे चोचीचे दोन्ही भाग हलतात. मान आखूड असते. धडावर पंख आणि पायाची जोडी असते. पंख मजबूत आणि गोलसर असतात. अशा प्रकारे मित्रांनो, भारतात आढळणाऱ्या पोपटांची ही वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगितलेली आहेत आणि अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.